संविधानाच्या 75 वर्षपूर्तीचा अमृत महोत्सवी वर्ष या निमित्ताने वाई येथे प्रवाह सामाजिक संस्था व संविधानप्रेमी समविचारी संघटना यांनी वाई येथे संविधान सन्मान पदयात्रेचे आयोजन 26 नोव्हेंबर रोजी केले होते. संविधान दिनाच्या घोषणा देत वाई येथील फुलेनगर येथील महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून या संविधान सन्मान पदयात्रेची सुरुवात झाली. वाई मंडई येथे संविधान प्रस्ताविकेचे वाचन करण्यात आले. या कार्यक्रमात सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक, राजकीय तसेच संविधानप्रेमी संघटना उपस्थित होत्या. या संविधान सन्मान पदयात्रेचे आयोजन संग्राम खरात, अक्षय कांबळे, भाऊसाहेब सपकाळ, रोहित वाघमारे, प्रमोद भिसे तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी केले होते.
भारतीय संविधान जिंदाबाद जिंदाबाद. भारतीय लोकशाही जिंदाबाद जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
नमस्कार. दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधान आपण स्वतः प्रत अर्पण करून दिनांक 26 जानेवारी 1950 पासून हे संविधानाची अंमलबजावणी भारत देशामध्ये सुरू झालेली आहे. संविधान हे जिवंत दस्तऐवज असून सर्व समाजामध्ये धर्मनिरपेक्ष लोकशाही समाजवादी गणराज्य घडवण्याचा प्रयत्न करत असून सर्वांमध्ये एकता, एकात्मता ही मूल्य रुजवण्याचा संविधानामध्ये प्रयत्न केला जातो. या संविधानास या 2024-25 यावर्षी 75 वर्ष पूर्ण होत असून आपण हर घर संविधान हे अभियान यावर्षी आपण राबवत आहोत. मी वाई शहरातील सर्व नागरिकांना वाई नगर परिषद व वाई शहराच्या वतीने संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो व सर्वांनी यावर्षी हर घर संविधान हे अभियान प्रत्येक घरात राबवावं अशी मी सर्वांना आवाहन करतो.